तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहेत गोव्याच्या वागायटर बीचला आणि आजचा आमचा लास्टचा दिवस आहे गोव्यामध्ये. ठीक आहे, सो आम्ही आज इथे सोडा प्यायला थांबलेले आहेत आणि इथून 5 मिनिटातच निघणार आहे. ठीक आहे, सगळ्यांना सोडा भेटलेला आहे पाहिजे तर बघतोय आम्ही. ठीक आहे, आई बसलेली आहे इथे, बाबा पण बसलेले आहेत. ठीक आहे, जरा सोडा पितो, माझा सोडा बनतोय अजून. हे बघा आपला सोडा हे इथे बनवतायत इथून, अजून ते तिथे सामान घ्यायला गेलेत. ठीक आहे, सोडा बनवताना एकदा दाखवतो. ठीक आहे, तुम्हाला सोडा बनवताना दाखवतो. हा
हो वहिनी, कोण पण गटागट ते पण
ठीक आहे, तो त्या सोडा बनवतायत आपल्यासाठी. बघा हा एक जणाचा सोडा तयार.
तुम्हाला खायचं का कसं? अहो तुम्हाला आपल्याकडे बॅग मध्ये माहिती आहे तुम्हाला भेटायचं.
खूपच गरमी पडलेली आहे आज, त्याच्यामुळे जरा सोडा वगैरे.
आणि त्यातल्या त्यात मी हुडी घातली आहे येड्यासारखी.
हा ना, एवढं थंडीच असेल.
सकाळी किती गार होता आज,
हा आता जरा गरम झालंय ना पण जास्त.
पण ठीक आहे, संध्याकाळी मे बी होईल. आपण बीच साईडला आहे.
चला झालं हे लास्टचं, ह्याच्यानंतर माझा चान्स येतोय.
माझा पण आहे,
हा घे, ठीक आहे मंगेश.
म्हणजे माझा चान्स पिण्याचा म्हणतोय रे.
अच्छा हा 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 ठीक आहे, 3 आहेत अजून, 6 आहेत ना टोटल? किती सांगितलेत? 6 आहेत ना का 5 सांगितलेत? तर चला आता आम्ही सोडा पितो आणि मग इथून पुढे जातो बीच वरती.
कोण पिणार नाही काय? एक मिनिट
छान आहे, जरा गरमीमधून जरा बरं वाटलं जरा.
ओके.
कोणती बॅग घेतली बाबा? ठीक आहे, चला आम्ही इथे शॉपिंग करताना इथे एक बॅग घेतलेली आहे ही.
हत्तीवाली काय आहे?
त्याच्यातला कचरा काढून घे.
हा, कचरा काढून देतो.
कितीला मित्रा ही?
हा.
कितीला?
400ला, 400ला,
नाही याची ओरिजिनल म्हणजे तू आम्हाला पहिले किती सांगितलेली?
750.
600 सांगितलं आता.
ते बार्गेनिंग करून आपल्याला
हा हा, त्यांनी कमी करून 400 ला दिली.
हा, कमी करून 400 ला देतोय.
400ला भेटली.
ठीक आहे, चला बॅग वगैरे तर घेतली. आपल्याला सामान भरायला पाहिजे होती कारण ऑलरेडी आपलं सामान जास्त झालंय आणि त्यासाठी बॅग पाहिजेच होती. सो यांच्या दुकानातून आपण ही बॅग घेतलेली. पूर्ण बॅगचंच दुकान आहे हे, भरपूर सगळ्या बॅगा वगैरे लागलेल्या आहेत.
बॅग घेतली ही, घेतलेली आम्ही.
मित्रांनो हे मार्केट आहे वागायटरच्या बीचच्या बाजूचं. ठीक आहे, बीचला जाण्याचा रस्ता आणि इकडे सगळं मार्केटच आहे.
आता कंगाल झाला. तिला म्हणलं रे, घ्यायचं का तुला? आता तुला काठी मारते असं म्हण.
हे लोक काहीतरी बघतायत प्रत्येक जागेवरतीच, बीचला जायचं सोडून टाइमपास करतायत हे लोक, एकदम
चाललो बाबा चाललो, आता मी जातोच.
टाइमपास प्रेमी, जातच नाहीयेत, नुसते बोलतायत आम्ही पुढे जाणार. हा बीचचा रस्ता नाही, मला वाटतं हा आपल्याला इकडे घेऊन जाणार त्या टेकाडावरती.
ते फोर्ट आहे, फोर्ट वर आहे.
टेकाडावरती इथून टेकाड दिसेल आपल्याला.
पण त्याकडे का जायचंय
उतरता येतं खाली, उतरता येत
बीच तिकडे आहे पुढे. हे बघ इथून बीचला जायला इकडून आहे, दाखवतायत हे बघ इथे.
नाही नाही नाही, तिथं उतरता येत, उतरता येत, आपण उतरलेलो.
तर मित्रांनो तुम्हाला एक सीनरी दाखवतो, जो वरतून व्ह्यू आहे.
भाई ड्रोन टाकणार आहे
आणि हे बघा इथून आम्ही वरतून आलो, पण त्या साईडने खाली जायचा रस्ता आहे. हा बघा, हा वागायटर बीच आहे आणि समोर जो तुम्हाला फोर्ट सारखं दिसतंय ना, तो चपोरा फोर्ट आहे हा समोरचा. ठीक आहे, तो वाला समोरचा जो फोर्ट आहे तो चपोरा फोर्ट आणि हा बीच किती मस्त दिसतंय ना हे.
तेवढं चढायचं, तेव्हा ते चढतात ना लोक, ते उन्हात तान्हासोबत. इकडे दाखवतो,
आणि हा जो आहे हा सगळा चपोरा फोर्ट, वरती तुम्ही बघू शकता हे फोर्ट.
दाखवतो खाली.
आणि आम्ही एकदा इकडे आलेले, हा बघा, ह्या इथं पूर्ण उतरून खालीपर्यंत, खाली नव्हते उतरू शकलो. ठीक आहे, चला आता खाली उतरतो आम्ही.
हे बघा.
तर मित्रांनो, आम्ही बीचला न जाता त्याच्या बाजूला जो पॉइंट आहे ना, थोडासा वरतून आहे, बघा काय सीनरी आहे. ठीक आहे, इकडून थोडंसं जरा लोक इकडे मोस्टली येऊन बसतात. बघा काय असा पॉइंट आहे बघा, मस्त असं इथे बसायला आहे. आणि हे समोर असा समुद्र. ठीक आहे, एकदा थोडंसं झूम करून दाखवतो 1x वरती. हे अंजुना बीच आहे. हा ठीक आहे, ह्या साईडला अंजुना बीच आणि त्या साईडला जे बीच आहे ते आहे वागायटर बीच. ठीक आहे, पुढे जातो थोडासा इथून. हा तर मस्तच व्ह्यू आहे. अंजुना अगोडा वागायटर बीच. तर मित्रांनो चला निघतो आता इथून. वागायटर बीच पूर्ण फिरून झालेलं आहे आमचं. ठीक आहे, सगळे म्हणजे आता ऊन पण एवढं तगडं पडलंय ना की आम्ही चाललो आता, यांची शॉपिंग थोडीशी बाकी आहे, तर आता इथून पण निघतो. ठीक आहे, आता रात्री आम्ही जाणार आहे एअरपोर्टला. ठीक आहे, एअरपोर्टला जाण्याची तयारी तर करतोच आहे, बट इकडे यांची शॉपिंग काय संपतच नाही यार. ठीक आहे, ह्यांची शॉपिंग होऊ द्यावी आणि मग निघतो. हे लोक काय ना काय कैरी बिरी घेऊन खातात. कैरी दाखव जरा एक मला. ठीक आहे, एक कैरी घेतो मी. ठीक आहे, कैरी कशी आहे?
खूप छान आहे.
खूप छान नाही, 100 रुपयाला एक कैरीचं हे दिलं त्यांनी, लुटायचे काम आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, हा व्लॉग इथेच करतो एंड. ठीक आहे, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत राहतील. भेटूया आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. टाटा बाय बाय माझ्या मित्रांनो.